गुढीपाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व नूतन वर्षाच्याही शुभेच्छा. तर कशा आहात सगळे? तर पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. हर्षूला इथे मी तयार केला होता आणि हे हर्षूची मित्रमंडळी आलेली आहे. आणि हर्षू इतका नाटके करत होता ना ते सलवार कुर्ता घातल्यामुळे. ते पहा, <laughs> ते तेंगे तेंगे गाणं काय इतकं व्हायरल झालं आहे की लहान मुलांना पण तेंगे तेंगे म्हटलं की ते बघा कसा हात हलवायला स्टार्ट केलेला आहे. <laughs>
उद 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 ओम श्री केदारनाथ कालभैरव महालक्ष्मी माता नमः माता माता वैष्णो देवी महाकालिका माता नमः सरस्वती नमः नमः महालक्ष्मी विष्णु लक्ष्मी तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
तर आज सकाळी मी इतके लवकर उठले ते कारण की हे पण जाणार होते साडेआठ वाजता. डबा पण आवरायचा होता, त्यात पुरणपोळीचा नैवेद्य म्हटलं की वेळ लागतोयच.
हर गंगे कावेरी ओम नमो भगवते वासुदेवाय ओम श्री गोपाल गोपाल परमादेव गोविंद गोपाल गोविंदा गोविंदा ओम जय राम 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 सीता गोपाल कृष्ण महाराज कृष्ण माता वैष्णो देवी माता सुंदर श्री राम जय राम जय राम श्री महागुरु विष्णु गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री नमः.
तरीही मला आवरायला सगळं आठ वाजलेच. आणि कितीही लवकर उठा, घाई गडबड काय माहीत का, घाई गडबड होते म्हणजे होतेच. तरी आवरलेलं होतं. मग ह्यांना म्हटलं तुम्ही निवद दाखवूनच जावा जाताना, तर हे निवद दाखवत होते. तर आमच्यात काय थोडं म्हणजे मंत्र वगैरे ऐकू शकता तुम्ही स्वतः.
गौरी चिंतन दिगंबर महाराज.
आता खूपच धार्मिक वातावरण आहे इथे. आणि नारळ फोडलेला आहे, आता आरती करणार आहेत. हर्षूला मी आवरून खाली पाठवलेला, म्हटलं तोपर्यंत पटपट माझा आवरेल. तर स्वयंपाक सगळा आवरला होता. तरी पाहू शकता कट्टाच्या आमटीला किती मस्त कट्टा आलेला आहे. असं झणझणीत आमटी बघितली की भारी वाटते बघा मला. तर त्यांचा डब्बा भरला होता मी, आमटी ही बटाट्याची भाजी भरली होती, भात दिला होता आणि एक चपाती आणि एक पोळी. आमच्या घरात पोळी असं नुसतं पोळी म्हणून कोण खात नाही. मला हे सांडगं भरलं होतं आणि ह्या डब्यामध्ये मी गुळवणी टाकली होती, त्यामध्ये थोडंसं तूप ॲड केलं होतं एक चमचाभर. चपाती म्हणजे कसं होतं आहे, मला स्वतःलाच पुरणपोळीचा मी एक तुकडासुद्धा खात नाही आणि ह्यांना पण कसं एका टायमाला एकच पुरणपोळी खातात, त्यासाठी आमच्यात पुरणपोळ्या कमी आणि चपात्या जास्त बनवाव्या लागतात. पण आमटी मात्र भांडं भरून करावी लागते, कारण की आमटी ही कट्टाची आमटी कसं जसं शिळं होत जाईल ना तशी मटणाच्या रश्श्यासारखी चव येते त्याला. त्यांना खूपच आवडते आणि खूपच पितात ते आमटी.
तर त्यांचा डब्बा भरून झालेला आहे. मी किचन पूर्ण स्वच्छ केलेले होते. किचनवर इतका पसारा होता रे बाबा बाबा. मग आता सगळं पसारा आवरून झालेला आहे माझा. आता मी माझा आवरते आणि मग जाते खाली. भांडी तेवढी लावायची बाकी होती, भांडी तेवढी लावून घेते. तर आज मी मागवला होता meeshoवरून ड्रेस. झाला असं मला ना डिलेवरीनंतर ड्रेसेस माझे येईना झाल्यात. मग मी कुठे जाईल तिथे दोन तीनच ड्रेस सारखं तेच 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 रिपीट करत होते. तर ते मला म्हटले गुढीपाडवा पण आहे येत आहे, तर तू दोन ड्रेस तुला घेऊन ये किंवा मग ऑनलाईन शॉपिंग करणार ऑनलाईन कर. तर म्हटलं सोडावं का, चान्स आता भेटला आहे तर. तर मी हा ड्रेस मागवला होता. छान होतं, त्याचं फॅब्रिक पण खूप छान होतं, रेऑन आणि कॉटन मिक्स होतं. आवडला पण मला खूपच. त्याचा कलरही खूप छान वाटत होता. बट ना दुपट्टामुळं मी डिसअपॉइंटेड झाले, कारण की म्हणजे ड्रेस असं रिच लुक वाटत होता आणि दुपट्ट्याचा कलर पण फेंट होता आणि काही थोडं वेगळंच लुक येत होतं. त्यामुळे विदाऊट दुपट्टा ना ड्रेस खूपच मस्त वाटत होता. तर दुपट्ट्याला म्हटलं तर मी झिरो मार्कच देईन, पण ड्रेसला मात्र मी टेनपैकी टेन देईन. मस्त मला आवडलं होतं याचं फॅब्रिक. असं ना मला एकदम सॉफ्ट कपडे खूप आवडतात आणि एकदम असं लाईटली वेट किंवा मग सोबर असं पीस मस्त वाटतात. तेवढंच थोडंसं लाईटली वर्क असलेलं ड्रेस खूप छान बसलेला पण होता. फिटिंग मीडियमवरून मी एक्सेलवर आलेले आहे डिलिव्हरीनंतर. आता परत एक्सेलवरून कधी मीडियमवर जाता येईल काय माहीत. तर एक्सेल मागवला होता बट लूज होत होता. मी लूजच मागवते कुठले पण कपडे, कारण की कसं होतं आपण फिटिंग करून घेऊ शकतो. पॅन्ट वगैरे कसं घळघळीत असले की जरा बरं पडतंय. तर आता मी पण आवरून खाली जाणार आहे. तर हा आहे माझा लास्ट इयरचा पीक. मी नुकतीच मा म्हणजे हर्षू तेव्हा सहा सहा महिन्याचा होता. ही माझी फॅमिली आहे पूर्ण. तर आजची रांगोळी आहे ही. आणि लास्ट टाईम ना मी गुढीपाडव्यावेळीच नेमकी आली होते. तरी हर्षूची इथे आरती वगैरे चालू झालेली आहे, टिक्का लावणं वगैरे. तर म्हटलं मुलग्यासोबत एक सेल्फी काढून घ्यावं. तर हे आहे माझं घर आणि ही आमची गुढी उभारलेली आहे, पाहू शकता. आणि हर्षू इथे आरती करत आहे. <laughs> त्याला पण ना त्याच्या पप्पासारखी सगळी सवय आहे. जसं सेम पप्पा पूजा वगैरे करतात तसं तो सेम तसंच फॉलो करतोय. आणि हर्षूची चिल्लर पार्टी आहे. तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा.